সটলা हे बैलगाडीचं क्षेत्र इथं हार आणि नशिबाचा खेळ आहे लढत झाले त्यांच्यात पण पालटे झाले दुसरेच काय खरं नाही या या, या बाहेर हय गावाले अजिबात स्क्रीनवर निकाल घेऊ नका स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवणार काही तीन सुट्टू आहे शेवटला ठीक आहे आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो आहे सेमीचा निकाल शेवटला दाखवला चला प्रेक्षक हा मोबाईल बरेच सापडला कोणाने बघा वेळ सांगा तिसरा असे मी वाला निकाली पंच घ्या